शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बैलजोडीवर थेट सत्तर हजार रुपये खात्यामध्ये जमा. बैल खरेदीसाठी अनुदान योजना सुरू झालेली आहे. फक्त हे दोन कागदपत्र, अनुदान थेट तुमच्या खात्यामध्ये जमा. तर नवीन योजना सुरू झालेली आहे. बैल खरेदीसाठी तुम्हाला आता सरकार देणार अनुदान, सरळ अनुदान थेट खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी बैल किंवा बैलजोडी खरेदीसाठी सरकारकडून मिळणारे अनुदान किती आहे, त्याचप्रमाणे यासाठी कोण अर्ज करू शकते, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणते कागदपत्रे ते लागणार आहे, पैसे किती मिळणार आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये तुम्हाला जे काही एक बैल खरेदीसाठी पंचवीस ते पस्तीस हजार रुपये इथे मिळणार आहे. तर बैल खरेदीसाठी पन्नास ते सत्तर हजार रुपये बैलजोडी खरेदीसाठी विशेष शेतकरी जर असेल B P L S C S T जर, तर त्यांना पंच्याहत्तर हजारापर्यंत जे काही अनुदान इथं मिळू शकते. तर आता यामध्ये एक बैल खरेदी करायचं असेल तर पंचवीस ते पस्तीस हजार रुपये तुम्हाला इथं दे अनुदान मिळणार आहे. बैलजोडीत जर खरेदी करायची असेल तर पन्नास ते प सत्तर हजार रुपये आणि विशेष शेतकरी जर असेल B P L S C S T तर पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान इथं देण्यात येते. तर यामध्ये कोण पात्र आहेत? तर शेतकरीच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. त्यांचं वय सो अठरा ते साठ साठ वर्ष असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचे रहिवासी देखील असणे आवश्यक आहे. बँक खाते आधार लिंक असणे देखील आवश्यक आहे. एका वर्षात दुसरे अनुदान घेतलेले नसावे, म्हणजे तुम्ही याआधी कोणत्याच अनुदान योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तुम्ही जर याआधी योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर आवश्यक कागदपत्र यामध्ये तुम्हाला लागणार आहे. तुमच्याकडे तुम्हाला तुमचं आधार कार्ड, सात बारा फेरफार म्हणजे फेरफार जर झालेला असेल तर फेरफार प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही ते ऑनलाईनच काढू शकता. त्यानंतर तुम्ही कास्टमधून जर असाल, एस सी एस टी जर असाल किंवा कास्टमधून जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला पहिले प्राधान्य इथं देण्यात येईल. बँकेचं पासबुक तुम्हाला इथं लागणार आहे. बैल खरेदी बिल इथं लागणार आहे, जी एस टी वगैरे. त्यानंतर बैल बैलाचे फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहे, अर्जदाराचा फोटो आणि निवासी जे काही प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही कुठे राहता त्याच्याला एखाद्याचं रहिवासी प्रमाणपत्र द्यायचं, पोलीस पाटील किंवा सरपंचाचं दिलं तरी चालणार आहे. त्यानंतर बैल खरेदीसाठी अनुदान सगळे सुरू झालेले जे काही जिल्हे आहे यामध्ये आता पुण्यामध्ये योजना सुरू झालेली आहे, अहमदनगरमध्ये सुद्धा सुरू झालेली आहे, नाशिकमध्ये सुद्धा सुरू झालेली आहे, धुळेमध्ये, जळगावमध्ये, नंदुरबार, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी. तर आता या जिल्ह्यांमध्ये बैलजोडी खरेदी अनुदान योजनेअंतर्गत जे काही तुम्ही एक बैल खरेदी करायचं असेल तर पंचवीस ते पस्तीस हजार रुपये, दोन्ही खरेदी करायचे असेल तर पन्नास ते सत्तर हजार रुपयाचे जे किंवा अनुदान आहे ते थेट तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे.
तर पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, हिंगोली आपण जिल्हे बघितलेले आहेत. त्यानंतर नांदेडमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. यवतमाळमध्ये सुद्धा वाटप सुरू, वाशिममध्ये सुद्धा वाटप सुरू, बुलढाणा, अकोला. तर यामध्ये आपण सोळा जिल्हे बघितलेले आहेत. तर अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे. तर यामध्ये सोळा जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला बैलजोडी बैलजोडी खरेदी करायची असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा व तुम्ही सत्तर हजारपर्यंत अनुदान मिळवू शकता. त्यानंतर आपलं जे काही अमरावती आहे सतरा नंबरला, नागपूर आहे, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, ठाणे, पालघर, धुळे, मुंबई शहर, मुंबई उपनगर. तर या एकूण चौतीस जिल्ह्यांमध्ये तर मुंबई उपनगर, मुंबई शहर, धुळे, पालघर, ठाणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती, जे काही नागपूर, तर असे जिल्हे यामध्ये आहे. तर या जिल्ह्यात ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर आता बैल खरेदीसाठी जे काही अनुदानासाठी तुम्हाला ऑन ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे व कुठे करायचा आहे, सर्वप्रथम अर्ज फॉर्म कुठे मिळेल तर ते आपण इथं पाहणार आहे. अर्ज फॉर्म खालीलप्रमाणे तुम्हाला इथं उपलब्ध करून मिळणार आहे. तर हा जो फॉर्म फॉर्म आहे ते तालुका कृषी कार्यालयामध्ये तुम्हाला मिळून जाईल. पशुवैद्यकीय विभागामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ग्रामसेवक किंवा सी एस सी किंवा कृषी सेवा केंद्रावर पंचायत समिती योजनेअंतर्गत देखील तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. पंचायत समिती योजनेमध्ये सुद्धा अर्ज इथं. तर फॉर्ममध्ये जे आहे फी इथं लागणार नाही, अगदी मोफत तुम्हाला फॉर्म तिथं मिळणार आहे. फॉर्म भरताना फॉर्ममध्ये खालील माहिती व्यवस्थित भरायची आहे. त्यामध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव जसे आधारवर असेल तसे नाव भरा. आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. सात बारा सातबाराची माहिती तुमच्या नावावर किती आहे, त्यानंतर सातबारासुद्धा तुम्हाला त्यासोबत अटॅच करायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, बँक खाते, I F C code हे व्यवस्थित टाकायचं आहे, जेणेकरून अनुदानाची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. बैल खरेदीचे कारण कशासाठी तुम्ही खरेदी केलेलं आहे, शेताच्या कामासाठी, हे तुम्हाला कारण सांगायचं आहे. कारण द्यायचं की बैल खरेदीचे कारण काय आहे ते. त्यानंतर यामध्ये तुम्हाला आधार कार्ड हो सातबारा आवश्यकच आहे. जात प्रमाणपत्र एस सी आणि एस टी जर असल्यास लागू असल्यास. त्यानंतर बँकेचं पासबुक झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे. फोटो लागणार आहे दोन, बैल खरेदीचे बिल लागणार आहे, बैल जोडीचे फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. पशुवैद्यकीय डॉक्टरांचा तप तपासणी रिपोर्ट म्हणजे बैल वगैरे चांगला आहे हे ते तपासणी रिपोर्ट तुम्हाला इत्यादी लागणार आहे. तर हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं आवश्यकच आहे.
तर आता जमा करण्याचे जे काही ठिकाण आहे खालीलप्रमाणे तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसमध्ये, कृषी विभाग कार्यालयामध्ये किंवा पशु संवर्धन विभागामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म इथं द्यायचा आहे. फॉर्म दिल्यानंतर तुम्हाला त्याची रिसिप्ट घ्यायची आहे. पशुवैद्यकीय डॉक्टर बैलजोडी तपासणी करतात. त्यानंतर तुमचं अप्रूव्हल झाल्याच्या नंतर पंचे पंचेचाळीस ते पंधरा दिवसाच्या तुम्हाला माहिती मिळते किंवा महाडीबीटीवरून सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करा, ओ टी पी व्हेरीफाय करा, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट निवडा, बैल खरेदी अनुदान योजना निवडा, त्यामध्ये विचारलेले डॉक्युमेंट्स अपलोड करा, सबमिटवरती क्लिक करा. तर तुम्हाला जे काही नंबर लागल्याच्या नंतर तुम्हाला एस एम एसद्वारे सुद्धा कळवण्यात येतील. तर अशाच प्रकारचे अपडेट्स तुमचा याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.